Okay, roll.
काय सांगाल, काय माहिती आहे नवीन, काय अपडेट आहे?
मनोज जरांगे पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, वाड्या वस्त्यांमधून मराठा समाज हा निघालेला आहे, मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. मनोज दादा अजूनही पुण्यात आहे. भव्य असे पुण्यामध्ये मनोज दादांचे स्वागत होत आहे. मी महाराष्ट्रातून जे बांधव आले, काही काही बांधव हे डायरेक्ट मुंबईपर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांना एक सांगू इच्छितो की बऱ्याच ठिकाणी आपल्या मुंबईच्या बांधवांनी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तशी आपल्याला राहण्याची व्यवस्थेची आवश्यकता नव्हती, कारण आपण प्रत्येकाने आपापल्या गाड्यांमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो गाड्या पार्किंगचा. तर आपलं APMC market जे आहे, ज्या मागच्या वेळेस आपण ज्या ज्या ठिकाणी आलो होतो, APMC market या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे. वाशी येथे सिडको एक्झिबिशन सेंटर आहे, त्या ठिकाणी व्यवस्था आहे. APMC मार्केटमधील फ्रूट मार्केटमध्ये आहे. कांदा बटाटा मार्केट APMC market या ठिकाणी आहे. तेरणा स्कूल नेरूळ या ठिकाणी आपली व्यवस्था करण्यात आलेली आहे. BPT Shivdi आणि वडाळा या ठिकाणी, म्हणजे आता जर विस्तृतमध्ये सांगायचं जर म्हणलं तर बेवी लॉन मागील बाजूस पार्किंग, बेवी लॉन त्याच्या मागील बाजूस पार्किंग आहे.
बेबी काय
बेवी लॉन मागील बाजूस पार्किंग, तिकडून डॉक यार्ड वडाळा, हे सर्व ठिकाणं वडाळ्याचे आहे.
स्थळ नाही नाही नाही, ते स्थळ कुठलं आहे? वाडा.
बेवी लॉन मागील बाजूस पार्किंग, बेवी लॉनकडे जाणारा रस्ता दोन्ही बाजूस parking, M2M skating ground, M2M skating ground, E shed plot parking तळ, ई शेड ते गाडी
नाही, व्यवस्थित वाचून घ्या एकदा.
नाही नाही ते फार फार मोठे मोठे. तर वडाळा, BPT आणि शिवडी या ठिकाणी आता ठिकठिकाणी आमचे समाज बांधव हे त्यांना दिशादर्शकाचं काम करत आहे. तर सगळ्यांना एवढं सांगतो, APMC market, कांदा बटाटा मार्केट, फ्रूट मार्केट या ठिकाणी वाशी
म्हणजे वाशीची जी जुनी मार्केट प्लेस होती त्या ठिकाणी मोठी व्यवस्था सध्या झालेली आहे.
मार्केट आहे, सध्या झालेले आहे. सगळ्यांनी त्या ठिकाणी गाड्या लावायच्या आहे. आणि बऱ्याच जणांचे फोन असे येत आहे की पोलीस म्हणजे बऱ्याच जण असे काही हे चुकीचं मॅसेज आपोआप पसरू शकते, पोलिसांनी आपल्या गाड्या अडवल्या, तर पोलिसांनी कसल्याही पद्धतीत गाड्या अडवलेल्या नाही. पोलीस आपल्या सेवेसाठी येणारा प्रत्येक मराठा सेवक हा म्हणजे स्वयंसेवक आहे. प्रत्येकाने आपापली गाडी हे करायची, चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवायचा नाही. शांततेत आपल्याला मुंबईला जायचं आहे. शिवडी, वडाळा आणि BPT या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे आणि APMC market या ठिकाणी सगळ्यांनी आपल्या आपल्या गाड्या घेऊन जायच्या आहे.
या तीन ठिकाणी पार्किंगची व्यवस्था. वाशी APMC market म्हणजे वाशी,
आणि जेवणाच्या व्यवस्थेचं मुंबईकरांनी आमची व्यवस्था करायची गरज नाही.
ते करून घे.
आपण पाहू शकता या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने आमचं आम्ही आमच्या गाडीमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. येताना आम्ही आमच्या गाद्या, आम्ही आमचे हे बघा, ते आपले बांधव झोपलेले आहेत. आम्ही आमची व्यवस्था केलेली आहे. आणि हे बघू शकताय, आम्हाला कसले हे आम्ही आमचा एक महिना पुरल इतका दाना पाणी आम्ही आमचं घेऊन आलेलो आहे. आम्हाला आणि हे बघू शकता, आम्ही डबल डेकर आमची गाडी केलेली आहे. वर काही बांधव झोपू शकतात, खाली काही झोपू शकतात. आणि हे बघा, म्हणजे कुणी आमची जेवणाची व्यवस्था करो नाही करो, आम्ही आमची स्वतःची व्यवस्था करून आलेलो आहे. फक्त आम्हाला प्रश्न होता, आमच्या ज्या गाड्या आम्ही घेऊन येतोय त्या गाड्या पार्किंगचा विषय होता.
त्या पार्क कुठं करायचं?
तर APMC market या ठिकाणी, जे आपण मागच्या सगळ्यांना माहिती APMC market, या ठिकाणी आपल्या गाड्या घेऊन जायच्या. वडाळा, शिवडी आणि BPT जर सगळ्यांना कळत असेल तर त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात अजून तेरणा स्कूल नेरूळ या ठिकाणी आणि वाशी सिडको एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे. पुढील काही अपडेट असेल तर देतो. मनोज दादा अजून पुण्यात आहे. आपण पुढं हे सगळं सांगण्यासाठीच येत आहे, कारण हे सगळे बांधव गाव खेड्यातून येत आहेत, यांना कुठं थांबायचे माहीत नव्हतं, यासाठी हा दिलेला अपडेट. ताबडतोब
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह, हा व्हिडिओ ताबडतोब शेअर
लढेंगे, जीतेंगे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या.
हा सवडत कर.